आमदार बबनदादा शिंदेची माढ्यातून राजकीय घालमेल, शिंदे पिता पुत्रासमोर तुतारीचे आवाहन. माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे यांनी पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार साहेब यांची भेट घेतली आहे. काही दिवसांमधील ही दुसरी भेट आहे. यापूर्वी आमदार बबनदादा शिंदे यांनी सुपुत्र आणि सोलापूर जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष रणजितसिंह शिंदे यांच्यासोबत पवार साहेबांची भेट घेतली होती. या भेटीमुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या गव्हर्निंग कौन्सिलची पुण्यातील मांजरी इथं बैठक होत आहे. या बैठकीसाठी शरद पवार साहेब उपस्थित होते. माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे हे सुद्धा बैठकीसाठी आले. यावेळी आमदार शिंदे यांनी शरद पवार साहेबांची भेट घेतली. भेटीत आमदार शिंदे आणि पवार साहेबांमध्ये कोणती चर्चा झाली याचा तपशील मिळू शकला नाही. आमदार शिंदे यांनी चार ऑगस्टला पुण्यातील मोदी बागेत पवार साहेबांची भेट घेतली होती. माढ्यातून आमदार शिंदे यांच्याऐवजी त्यांचे सुपुत्र रणजितसिंह शिंदे हे विधानसभेची निवडणूक लढवणार असल्याची चर्चा वर्षभरापासून सुरू आहे. मात्र लोकसभेला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील यांना माढ्यातून मोठं मताधिक्य मिळालं होतं. आमदार शिंदे यांच्याऐवजी रणजितसिंह शिंदे हे विधानसभा निवडणूक लढले तर त्यांच्यापुढे तुतारीचं मोठं आवाहन आहे. त्यामुळे मुलाची राजकीय इनिंग विना अडथळा सुरू व्हावी यासाठी आमदार शिंदे सातत्यानं पवार साहेबांना भेटत नाहीत ना, असा सवाल उपस्थित होतोय.